इथं आम्ही उभारलेलं असताना हे बऱ्यापैकी आम्हाला कडीपत्त्याचं झाड वासावरून फक्त लक्षात आलं आणि बघितलं तर हे बघा, नुकता त्याला अशा पद्धतीनं फुलं वगैरे, मोहर वगैरे आपण म्हणतो की ते वाढण्यासाठी सुरू झालं नाही. तर हे कडीपत्त्याचं झाड आहे. कडीपत्त्याचा उपयोग हा पित्तासाठी खूप होतो. जर तसं बघायला गेलं तर ज्यांना कोणाला पित्ताचा त्रास आहे त्यांनी जर समजा ह्याची एक किंवा दोनच पानं फक्त खाली बसून चवड्यावरती बसून खायची आहेत, यानं ऑटोमॅटिक तो पित्ताशयातले खडे असतील, पित्ताचा त्रास असेल, मग ते तुमचं कडू पित्त असू दे किंवा आम्लपित्त असू दे, कोणत्याही प्रकारचं पित्त असू दे, हे या कढीपत्त्याच्या पानातून निघून जातं. पित्ताशयातले खडे काढण्यासाठी बरीच लोकं आता ऑपरेशन करतात पित्ताशयात खडे आहेत म्हणून. तर याचं जर पान जर जंगली पाहिजे, जंगली कढीपत्त्याचं जर तुम्हाला पान मिळालं तर तुमचं नशीब उघडलं, तुम्हाला कुठल्याही प्रकारचं ऑपरेशन करायची आवश्यकता लागणार नाही. कोणत्याही प्रकारचं ऑपरेशन किंवा कोणत्याही प्रकारची चीरफाड न करता हे कडीपत्त्यातून, या कडीपत्त्यातून आपण पित्ताशयातले खडे काढू शकतो आणि पित्ताशयातले आपलं कायमस्वरूपी चांगल्या पद्धतीने पित्ताशय ठेवू शकतो. पण कसं आहे, ही जंगलाची संपत्ती आहे, आपण याचं एक पानसुद्धा घेऊ शकत नाही. आणि जर समजा कसं आहे, याचं पान मिळालं तर तुम्हाला अगदी तुम्ही नशीबच आहे असं म्हणलं हरकत नाही. चला, निसर्गाची किती देणगी आहे आणि किती निसर्ग श्रेष्ठ आहे हे तुम्हाला लक्षात येईल.